शहराकडे वळलेली पावलं आता पुन्हा गावाकडे वळणार. कुलूपबंद घरांच्या कड्या आता उघडणार, कारण कोकणच्या सुपुत्राने उचललाय विकासाचा विडा. काय आहे नितेश राणेंचं मिशन सिंधुदुर्ग, पाहुयात याचा खास रिपोर्ट. पालकमंत्री असावा तर नितेश राणेंसारखा. त्यांनी सिंधुदुर्गच्या कायापालटाचा विडा उचललाय. नितेश राणेंनी विकासाचा शब्द दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांनी कंबर कसलीय. त्यांचं व्हिजन स्पष्ट आहे, ते म्हणजे केवळ राजकारण नाही तर पूर्ण वेळ विकास. जी घरं रोजगारासाठी बंद झाली ती पुन्हा उघडण्यासाठी मी मेहनत घेतोय. हा नितेश राणेंचा निर्धार कोकणवासियांना नवी उमेद देणारा ठरत आहे. विकासासाठी पुढील चार वर्ष हाती आहेत. या चार वर्षात जिल्ह्यात दोन मोठे रोजगार प्रकल्प उभारण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग असो किंवा विजयदुर्ग बंदराचा विकास, साडेसहा हजार कोटींच्या निधीतून कोकणात रोजगाराची क्रांती घडवण्याचं त्यांचं स्वप्न आता वास्तव्यात उतरतंय. केवळ रस्ते आणि पूल नाही तर शाळांचा वीज खर्च वाचवण्यासाठी सोलर मॉडेल आणि ग्रामीण भागात सक्षम आरोग्य मंदिर उभारण्याचं नियोजन त्यांनी केलंय. सिंधुदुर्गला गार्डन प्रमाणे सुंदर बनवण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा फुलझाडं लावण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. जिल्हा परिषदेवर महायुतीची सत्ता आणण्यासाठी ते आग्रही आहेत. विरोधकांकडे विजन नव्हतं, पण आमच्याकडे कामाचा अनुभव आणि नियोजन आहे, असं त्यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर अपक्षांना थारा नाही, फक्त अधिकृत उमेदवारांनाच पाठिंबा, असंही राणे म्हणालेत. केवळ घोषणा न करता अंमलबजावणीवर भर देणं हे नितेश राणेंच्या कार्यशैलीचं वैशिष्ट्य ठरत आहे. सत्तेचा वापर लोककल्याणासाठी करण्याची त्यांची जिद्द जिल्ह्याला नवी दिशा देणारी आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग आता फक्त निसर्गासाठी नाही तर रोजगारासाठी ओळखला जाईल आणि हाच नितेश राणेंचा खरा ध्यास आहे. एकूणच नितेश राणेंची दूरदृष्टी बंद घरांना देणारी नवी उभारी असं म्हणावं लागेल, कारण राजकारणाच्या चिखलात विकासाचं कमळ फुलवणं सोपं नसतं, पण नितेश राणेंनी ते करून दाखवलंय. आता प्रतीक्षा आहे ती कोकणच्या घराघरात आनंदाचा दिवा उजळण्याची. नितेश राणेंचं मिशन तेही करून दाखवेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.